जो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मानत असेल तो कधीही खालची भाषा वापरणार नाही. कुठल्या स्त्रीबद्दल, कोणाच्या आईबद्दल वाईट आणि चुकीचं बोलणार नाही. आणि खरं तर त्या संदर्भात मी प्रतिक्रिया द्यावी हे मला योग्यही वाटत नाही. प्रत्येकाचं बोलणं त्यांना लखलाभ. माझ्या पाठीशी आईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी अंबाबाईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी आई भवानीचा आशीर्वाद आणि माझ्या पाठीशी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद.
याचा अर्थ त्यावेळेस तुम्ही मिळून देत नव्हते आणि आत्ताही तुम्हाला मिळून द्यायचं नाही. फक्त आता आईचा काहीतरी मुद्दा उकरून काढाय आणि आईला पुढं करून राजकारण करू नये. तुच्छ राजकारण आहे ते. आईचा सुद्धा राजकीय स्वार्थासाठी बळी देऊ नये, आईला ढकलू नये फडणवीसांनी पुढं. स्वतः छातीवर घ्यावा सगळं काय असेल ते मर्दासारखं. मायमाऊलीला पुढं नाही घालाव. राजकीय स्वार्थ आणि सत्तासाठी ते पद टिकायसाठी आईला सुद्धा याच्या ढकलाव असा पुत्र महाराष्ट्र पुन्हा एकदा बघायला लागला.
Bureau report, HN Network.